मराठी हॉटस्पॉट हो मंडळी हो हॉटस्पॉट इथं आहे बर का तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट मला असं वाटतं तुम्हाला काय वाटतं बघा मला असं वाटतं दिवाणी हा जो दिहा आपल्याला दिला ना तो अजिबात खूपच द्यायला लागत नव्हतं तुमचं काय मत आहे तुम्ही ऐकताय ना झोपणे आले ना अजिबात नाही तुमचे चेहरे एकदम प्रफुल्लित दिसतात अजून चार वाजेपर्यंत कीर्तन चाललं तरी तुम्ही काय म्हणणार नाही एकदम नाही बरोबर आहे महिलांचं कीर्तन आहे मला असं वाटतं तुम्ही एकच चान्स दिलाय गो महिलांना निदान पन्नास टक्के आरक्षण तर द्यायला पाहिजे असं माझं मत आहे कारण तुम्ही ना महिलांची संख्या आणि पुरुषांची संख्या असो आ, मला असं वाटतं की हा देह आपल्याला फुकट तेल लागत होता तुमचं काय मत आहे बरोबर आहे ना माझं मत आहे देवाने दोन डोळे देताना दोन कोटी रुपये घ्यायला पाहिजे बरोबर डोळ्याची किंमत दोन कोटी रुपयाला विशांत खूप बरोबर दोन डोळ्याची किंमत दोन कोटी रुपये दोन कानाची किंमत दोन, काना दोन कोटी रुपये मला वाटतं किडनीची किंमत देवाने तीन कोटी रुपये ठेवायला लागत होती आणि लिव्हर पाच कोटी रुपयाला देवाने दे द्यायला लागत होता समजा देवानं पाच कोटी रुपयाला लिव्हर जर दिला असताना महाराज तर चुकून सुद्धा लोकांनी दारूच्या दुकानावर पाहिलं नसतं लोकांना माहीत आहे दारू पिल्यानंतर लिव्हर खराब होतं तरी माणसं ले पिल्याशिवाय राहत नाही लोकांना माहित आहे तंबाखू खाल्ल्यानंतर कॅन्सर होतो तरी लोक कीर्तनात त्या धापाणी पुढे बसत नाही माणू कोपऱ्याला बसून मळतात पण तिथं बसून ऐकत तर मग माहित आहे कोपऱ्याला बसलं तर मळता तरी येईल म्हणून कोपरे कोपडे कोण बसतात पण तंबाखू खाल्ल्यानं कॅन्सर होतो लोकांना माहित आहे तरी लोक खाल्ल्याशिवाय राहत नाही अर्थात याचं महत्व बऱ्याच लोकांना कळवलेलं नाही बायकांना माहित आहे मिस्त्री लावल्यानंतर रक्त चलत तरी बाईकला लावल्याशिवाय नाही महाराज दोन तास कीर्तन जास्त लांबलं लो तर लोक म्हणतात बाई केव्हा आवडते बाई केव्हा आवडते काय माहिती आमच्या अंबलाची वेळ झाली म्हणजे बाई इतके व्यसनाच्या आधी तुम्हाला खरं सांगू का, का हा संपत्ती रुपाने देह व्यसनासाठी नाही दिला तर काही खाऊन काही पिण्यासाठी नाही दिला पण महाराज खाण्याचा तरी विचार केला पाहिजे युक्त आहार असावा युक्त विहार असावा काळ चिंतनात जावा हे सगळं तुटुमाराने सांगितलं माणसाच्या इंद्रियाला नियम पाहिजे काही नित्य नियमावे अन्न खाये तो श्वान त्याला श्वान म्हटलं निकते नेम पाहिजे काय खाल्लं तर काही होत आणि याचा परिणाम आपण पाहतो पाहतोय महाराज सरासरी आप आपल्याकडे यायला लागलं ला। म्हणून निदान पहिली संस्कृती पालन करा आता जरी मात्र हातात हात देऊन सेकंड घ्यायची पद्धत होती ती बंद करा पहिली अवलंबन करा कळतंय ना कोरोना आपल्याकडे येण्याच्या ऐवजी नमस्कार लांबून केलेला बरा मला असं वाटतं म्हणून पहिली पद्धत अवलंबन करणं गरजेचं आहे मला एकच सांगायचंय चिंच्या लोकांनी महाराज जिवंत प्राणी खाल्ले अजिबात केली नाही वरतून मी वरतून त्या माशाला पाणी वतरचे आणि एका बाजूने खात काय दयनीय परिस्थिती असेल त्यांना असं वाटलं आपल्याला कोणीच काही करू शकत नाही पण पाहणारा तो एक ना महाराज त्यांना असा महाभयंकर रोग पाठवला की जिवंत माणसं इंजेक्शन देऊन मारण्याची वेळ आली महाभयंकर रोग म्हणून युक्त आहार असावा युक्त विहार असावा काय खाल्लं पाहिजे ते जीवाला खाल्लं पाहिजे मला हा पुन्हा देह मिळणार नाही हो या देहानं भजन करता आलं पाहिजे हा देह ज्याच्यासाठी दिलाय त्याच्यासाठी व्यतीत केला पाहिजे आणि ते भोजन जर आपल्याकडे शुद्ध अंत करणारे असेल तर कुठेही जाण्याची गरज नाही हे महाराज भंगाच्या दुसऱ्याच्या खऱ्या Thank you आणि वशिष्ठाने सांगितलं बाकी मग औषध देऊ नका याच्यावर एकच औषध बिलाज आहे हे जर बंद करायचं असेल ना तर एकच काम करा तिकडे भजन चालू आहे ते बंद करा तिकडे होईल भजन बंद केलं तिकडे प्रभूंचा बंद झाला मला एकच सांगायचंय जिथे तुम्ही भजन कराल तिथे माझा परमात्मा आल्याश्वर राहणार नाही आणि त्याला पाहण्यासाठी कुठेही हल्ल्याची चालण्याची गरज नाही फक्त या देहाचा उपयोग त्याच्याच साठी करणं अत्यंत गरजेचं आहे कारण त्याने त्याच्याच साठी दिला कशासाठी दिला महाज वर्णन करतात भजन करणं गरजेचं आहे कारण हे दुर्लभतेने प्राप्त झालं आणि महाराज म्हणतात संपत्ती रूपाने मिळालं कारण संपत्ती म्हणतो त्या संपत्तीतल्या रुपयाही आपल्या बरोबर येणार नाही मग खरी संपत्ती कोणती आहे हा देह मिळणं म्हणजे खऱ्या अर्थी हो तुमच्या आमची ही संपत्ती आहेत महाराज मला असं वाटतं तुम्हाला काय वाटतं माहीत नाही पण माझं व्यक्तिगत मत या ठिकाणी मी मांडते का आवाज क्लिअर करा काय होईल आज पूर्ण दोन ते मार्क मला करावं आला जे, दिवाची नावे, दिवाची सर्व अलंकारी जे अलंकार, अलंकार आवडत नाही तो आपला झाला की त्याचं सगळं आपलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सांगू का जेवढी आपल्या कुटुंबातली लोक आपली काळजी करत नाही तेवढा तो परमात्मा आपली काळजी करत असतो म्हणून मी नेहमी सांगत असते आपल्या जीवनात जर थोडं जरी दुःख असेल ना तर अजिबात शेजारच्या व्यक्तीला सांगू नका अजिबात नातेवाईकांना सांगू नका कारण सर्व मित्र सर्व नातेवाईक सर्व शेजारची माणसं आपलं दुःख आपल्या समोर डोळे पुसून रडून ऐकतात पण जगाला आपण पुढे गेलो की हसून सांगतात म्हणून जगाला अजिबात सांगायचं नाहीत म्हणत मला, मला एकच सांगायचं आपलं दुःख जर कोणी ऐकून घेणार असेल ना तर तो माझा परमात्मा आहे तो नुसता ऐकत नाही तर त्याच्यातून आपल्याला सोडवून राहत नाही कारण काळजी करतो ना महाराज हे मी ओरडू ओरडू सांगितलं तरी तुम्हाला कळणार नाही पण कळूनच घ्यायचं असेल ना त्याला किती काळजी फक्त येतच माझा ऐका एकदा ना एकदा ना पंढरपूरची वारी पायी पायी करून पहा मग त्याला किती काळजी आहे हे आपल्याला कळाल्याशिवाय राहणार नाही पाहिजे किती काळजी रस्त्याला तुम्हाला सांगते रस्त्याने सगळ्या प्रकारची माणसं जातात वारीला पण खरं समोर का पंढरपुरापर्यंत जाई पर्यंत हा कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे कुठला आहे अजिबात माझा परमात्मा पाहत नाही पण पंढरपुरा ठेवत इतकी काळजी करणार जर कोण असेल तर काळजी या जगात कोणी करू शकत नाही किती काळजी शेजारी महाराज मी अडचण वाढली तर आपण मुलांना सांगतो विचूकाटत जाऊ नका पण मोठे मोठे पुढारी मोठे मोठे कीर्तन कर नामांकित कीर्तन आई बापाची जरी सेवा केली तरी त्याची सेवा आपण करू शकतो घरी बसल्या बसल्या सेवा आपण केली पाहिजे दोन मिनिटं घेते जास्त आपला वेळ संपत आलेला आहे तरी देखील सांगते ऐका श्रीमंत कोणाला म्हणावं आणि गरीब कोणाला म्हणावं भिकारी कोणाला म्हणावं ऐका ज्याच्याकडे कोटी रुपयाचा बंगला आहे ज्याच्याकडे कोटी रुपयाचा बंगला आहे पण जिवंत असून आईबाप त्याच्या घरात नाही त्याच्यासारखा भिकारी या जगात दुसरा कोणीच नाही भिकारी म्हणावं ज्याचं कुणाचं खायला एकही ताईमाच नाही पण त्याने मर्या फुलासारखे सांभाळले त्याच्यासारखा श्रीमंत या जगात कोणी कोणीच नाही म्हणून श्रीमंत कोण आणि गरीब कोण घरी गेले की विचार करा आपण श्रीमंत आहोत की गरीब आहोत म्हणून आपापलं माता पिता आपण सांभाळले पाहिजे नाही काही गरीब बसल्या बसल्या आपल्या निदान पतीची सेवा तरी आपण केली पाहिजे पतीची सेवा केली पाहिजे करायलाच पाहिजे तुम्ही सगळ्या महिला मंडळी बहुसन केली बसल्या खरं बोलायचं ना का अजिबात बोलायचं नाही एकच प्रश्न विचारते कीर्तन आटोकते ऐका सगळ्यांनी खरं बोलायचं इथे बसलेल्या बायकांपैकी मला सांगा की कोण कोण असं आहे सकाळी उठल्याबरोबर आपापल्या नवऱ्याचं पाया पडतात त्यांनी वर बोट करा पटापट आणि खरं बोलायचं खोटं बोलले तर जात्या जाता अटॅक सुद्धा येऊ शकतो आता तर हातच खाली गेले फार कमी कमी आहेत महाराज पण तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावर सत्ता देवावर सत्ता चालवू शकते पतिव्रता म्हणून पतीचीच देवा केली पाहिजे पतीच्या सकाळी उठल्या बरोबर पाया पडलं पाहिजे पण तुम्ही जास्त संख्येने जमलात मी स्त्री आहे तुम्ही स्त्री आहेत आणि आपण आपली बाजू घेऊन बोलणं गरजेचं आहे म्हणून तुमची बाजू मी पडू देणार नाही काही केलं तरी तुम्हाला वरच्यावर झेलते ऐका पतीची सेवा केली पाहिजे हे खरं आहे पण सगळ्यात महत्वाचं तो सुद्धा त्या लायकीचा असला पाहिजे आता किती आनंद झाला महाराज तो जर पिऊन नाल्यात पडत असेल त्याच्या पाया पडायचं कोणी सांगितलं ज्याच्या पाया पडायचं त्याच्या तुळशीची माळ पाहिजे ज्याच्या पाया पडायचं ते वारकरी पाहिजे ज्याच्या पाया पडायचं महाराज निदान ते परमार्थिक पाहिजे त्याची नीतीमत्ता चांगली पाहिजे तर त्याच्या पाया पडायचं म्हणून पतीची सेवा आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे मग तुम्हाला सांगू का थोड तरी पतीचं ऐकलं पाहिजे पहिला काळ वेगळा होता नाही का पहिला काळ वेगळा होता पहिलं पती बोलायचं पत्नी शंभर टक्के ना ऐकायची आता आहे महाराज आता फक्त ही बोलते ऐकतो तो तो। म्हणतायत काय तुम्ही <laughs> खरं बोलतात बा इकडचे सगळे माणसं खरं बोलतात ऐकतो <laughs> पण माझं म्हणणं असं आहे की पती पत्नीच्या संवादात प्रपंच, प्रपंच होत असतो बरं का दोघांनी बोलणं गरजेचं असतं एकानी बोलून प्रपंच होत नाही दोघांचंही बोलणं एकमेकाने ऐकायचं असतं म्हणून थोडं त्यानेही बोललं पाहिजे थोडं तुम्ही बोललं पाहिजे पण सध्या बायको बोलूच देत नाही महाराज एका ठिकाणी असं घडलं एक बाई म्हणे ताई झालं काय म्हटलं काय झालं ती म्हणली बघा माझी पती रात्रीची झोपेत इतके बोलायचे इतके बोलायचे मग म्हटलं झालं काय काय केलं ती म्हणली त्याला दवाखान्यात नेलं डॉक्टरांनी चेक केलं चेक केल्याच्या नंतर काही गोळ्या घेतल्या आणि माझ्या हातात दिल्या पत्नीच्या हातात दिल्या सांगितलं तिला तुम्ही सकाळी एक घ्यायची संध्याकाळी एक घ्यायची ती म्हणली अहो झोपेत ते बोलतात गोळ्या तुम्ही मला कशाला द्या डॉक्टरांनी फार गोड उत्तर दिलं डॉक्टर म्हणले त्याचं कारण आहे तुम्ही त्याला दिवस अजिबातच बोलू देत नाही म्हणून तुम्हाला रात्री ते रात्रीचं संधीच असते म्हणून तुम्हाला ते गोळा दिले मला एवढं सांगायचं आहे की थोडं तुम्ही बोला थोडं त्याला बोलू द्या दोघांच्या संवादात सेवा सेवाही आपण एकमेकांनी केली पाहिजे पत्नी काय असते गेल्यानंतर कळत पती काय असतात जेव्हा जातात तेव्हा कळत महाराज सोपी गोष्ट नाही म्हणून पती पत्नीची सेवा आई वडिलांची सेवा धर्माची सेवा आपल्या जीवनामध्ये आपण केलीच पाहिजे तर आपल्याकडनं परमार्थ होईल कारण चांगल्या कर्माशिवाय परमार्थ होत नाही आणि कर्म चांगलं करायचं असेल तर माणसाला माणूस होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि एवढे चांगले कर्म असेल पण महाराज परमार्थ करत असाल तर त्याला वश करण्यासाठी फक्त नामस्मरण गरजेचं आहे आणि मग त्याला वश करण्यासाठी त्याला संतोषी करणं म्हणजे आनंदी करणं गरजेचं आहे हे महाराज अभंगाच्या शेवट मराठी हॉटस्पॉट हो मंडळी हो हॉटस्पॉट इथ आहे बर का तर मग चला चॅनल ला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट